हडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
नमस्कार, C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रेती माफिया यांचे दनानले धाबे, मंडळ अधिकारी आणि talathi साहेब यांची सर्वात मोठी कार्यवाही जुना पूल वाजेगाव येथे करण्यात आली असून रेती माफिया यांचे धाबे दणाणले आहे. जुना पूल वाजेगाव येथे रेती माफियांवर दिनांक सहा सात दोन हजार वीस सोमवार रोजी दुपारी बारा ते दोन वाजेच्या सुमारास सर्वात मोठी कार्यवाही करण्यात आली. अंदाजे वीस ताफे जाळण्यात आले, परंतु घटनास्थळी उपस्थित.
माननीय उपविभागीय अधिकारी नांदेड पट लतीफ पठाण यांच्या व माननीय सारंग चव्हाण तहसीलदार नांदेड व नायब तहसीलदार काकडे सर, मंडळ अधिकारी अनिल जोंधळे नांदेडकर, घुगे सर आणि सर या सर्व talathi मंडळ अधिकारी सर्व पथकासह वाजेगाव वा, वाजेगाव जुन्या पुलाच्या खाली ताफे अवैधरित्या वाळू साठा करणाऱ्या करणाऱ्या ताप ताफ्या ताफे व ता ताफ्यांच्या विरोधामध्ये जे काही लोक म्हणजे तक्रार केले त्यांच्या त्यांची शंका समाधान करण्यासाठी तराफे जाळून आम्ही प्रशासनाच्या वतीने सर्व तराफे जाळून आम्ही म्हणजे नष्ट केलेले. काही तराफे असतील तर आम्ही पथकासह जाळून आम्ही हे करू आणि प्रशासनाचे जे काही आमचे नुकसान होत आहे ते नुकसान रोखण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
सर, या ठिकाणी ताफे आपण किती जाळलेले आहेत?
दहा ते बारा तास,
दहा ते बारा जाळलेले आहेत. हे किती जणांचे आहेत? एकाचेच आहेत का बाकी इतर लोकांचे आहेत?
दोन तीन लोकांचे आहे.
दोन तीन लोकांचे आहेत. बाकी इतर सर आता मध्ये आहेत की नाही ताफे?
नाही सर, नाही
मध्ये नाहीत ना ताफे?
नाही सर, आता इकडल्या मजा नाही, वाजेगाव सध्या म्हटले अंतर्गत कोणी
तुमच्या साय साईडचे तुम्ही जाळले, तुमच्या साईडचे.
हो माझ्या साईडचे
सर, आतापर्यंत किती कारवाई केली?
आतापर्यंत तीन वेळेस कारवाई केली सर.
तीन वर. ओके.
सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.